गुणगान तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे. नाथांचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
नमस्कार कोल्हापूर, तुम्ही ऐकताय 90.4 Mango FM आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि सगळ्यात पहिला तुम्हा सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि यंदाचा गणेशोत्सव आपण राज्य महोत्सव म्हणून साजरा करतोय महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग यांच्या अंतर्गत. आणि त्याच निमित्तानं आपण एक मुलाखतींची मालिका करतोय, ज्यामध्ये कोल्हापुरातली प्रतिष्ठित मंडळ त्यांच्याबद्दलच्या मुलाखती, प्रवास आपण जाणून घेतोय. आणि त्याच निमित्तानं आज आपल्याबरोबर स्टुडिओमध्ये आहेत श्री छत्रपती संभाजीनगर तरुण मंडळ मंगळवार पेठ कोल्हापूरचे संचालक अमर बागल आणि खजिनदार किशोर यादव. तुमच्या दोघांचं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
सुरुवातीला मला सांगा की या संस्थेची स्थापना कशी झाली आणि एकूणच प्रवास कसा होता?
श्री छत्रपती संभाजीनगर हे आपल्या छत्रपती राजाराम महाराजांनी वसवलेलं कॉलनी आहे आणि ही 1936 साली 36 ते 40च्या दरम्यान हे इथं प्लॉटिंग झालं आणि 40ला संभाजीनगर स्थापन झालं आणि त्यानंतर संभाजीनगर तरुण मंडळाची स्थापना 1 मे 1960 साली झाली.
हं, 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 हं,
1 मे 1960 साली मंडळ स्थापन होऊन मंडळाची इमारत झाली आणि त्या मंडळाच्या इमारतीमध्ये छोटेखानी शाडूचीच मूर्ती पूर्वीपासून बसवण्यात आली होती.
हं,
पण कालांतरानं प्रवास वाढत गेला आणि 1980 साली आम्ही मेन रोडवर, कारण संभाजीनगर हे आतल्या बाजूला मंडळ आमचं असल्यामुळं गणपतीला दर्शनासाठी येणारी माणसं किंवा हे आत येऊ शकत होती, म्हणून आम्ही काय केलं की 1980 साली आम्ही मंडळाचा गणपती आम्ही मेन रोडवर आणला.
हं, बरोबर. हं, हं,
संभाजीनगर म्हणजे मिरजका टिकटी टू कळंबा रोड हा आहे, त्या मेन रोडला आणला आणि 1980पासून आम्ही तिथं मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा करू लागलो.
हं. हां. आणि मी असं ऐकलं की आपण पारंपरिक पद्धतीनं गणेशोत्सव साजरा करतोय, म्हणजे डॉल्बी वगैरेच्या गोष्टींना फाटा देत. तर त्याबद्दल काय सांगाल?
डॉल्बी तर आम्ही मुळात वापरतच नाही, पण त्याचबरोबर आम्ही गणेशोत्सव कालावधीमध्ये संपूर्णपणे भावगीत आणि भक्तिगीतच वाजवली जातात.
हं. वाह!
हिंदी पिक्चरची वगैरे पिक्चरची गाणी वाजवली जात नाहीत. तसंच काही काही अशा घटना घडल्या की डॉल्बीमुळं काय दुष्परिणाम होतात, हे होतात, हे आम्हाला बालपणापासून आमच्या वडिलांच्या सोबतच आम्हाला ते कळालं आणि त्यावेळेपासून आम्हाला ते बाळकडूच म्हणा थोडक्यात की आमच्या अंगातच भिनलं आहे की बाबा नाही, गणेशोत्सव ह्यो गणेशोत्सवच झाला पाहिजे, त्याचं काहीतरी विद्रुपीकरण झालं नसलं पाहिजे.
बरोबर. हं. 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 हं.
अशा दृष्टीनं आम्ही गणेशोत्सव आत्तापर्यंत तरी करतोय आणि आमची इथून पुढची पिढीसुद्धा तसंच करेल याची खात्री आहे आपल्याला.
हं. म्हणजे पारंपरिक गणेशोत्सव आपण साजरा करतोच, पण त्यासोबत आपण भरपूर सामाजिक कार्य सुद्धा करतोय, बरोबर? तर त्याबद्दल काय सांगाल?
CPR हॉस्पिटलला ते
मुलांना आर्थिक मदत.
हं.
हार्टचं हे होतं, त्याच्यासाठी आपण आर्थिक मदत करत होतो.
हं.
बालकल्याण संकुलला आपण नियमित मदत करत आलो आहे.
हं.
आणि शाळेच्या मुलांना, म्हणजे जी गरीब मुलं आहेत
हं.
डोंगर भागात
डोंगर भागातल्या मुलांना आपण पुस्तकं, वह्या हे देतो आहे असं.
हं.
आणि कोरोना काळात आम्ही महापालिकेलासुद्धा मदत केली आहे.
वाह!
पूर परिस्थिती ज्यावेळेला 2019 आणि 21ला आली होती त्यावेळेसुद्धा संपूर्ण शहरामध्ये आमच्या कार्यकर्त्यांनी पाठीवर ते औषध फवारणीचे हे घेऊन संपूर्ण ज्या पूर भाग आला होता त्या पूर भागात औषध फवारणी वगैरे केली, साफसफाई केली.
हं. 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 हं.
2 वर्षापूर्वी आम्ही कोल्हापूर महानगरपालिकेला शेणीचा तुटवडा होता, त्यावेळेला आम्ही मंडळातर्फे 51,000 रुपये मदत त्यांना देण्यात आली.
हं. हं.
तसेच TB रुग्ण वगैरे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आमच्याकडून 18,000 रुपयाची मदत देण्यात आली.
हं.
मंडळाकडून शेणीदानाच्या वेळेला आम्ही प्रत्येक खेड्याला असं आवाहन केलं होतं की तुम्ही आमच्या महापालिकेला शेणी द्या म्हणून.
हं.
तर प्रत्येक गावाने आम्हाला एक एक ट्रॉली, दोन दोन ट्रॉली शेणी आम्हाला आमच्या याच्या आव्हानावरून महापालिकेला शेणीदान केलं होतं.
हं.
मंडळाच्या ह्या गणेशोत्सव कालावधीमध्ये आम्ही दरवर्षी, आता गेली 15 वर्ष झाली, दरवर्षी 2100 रोप वाटप करतो आहे.
हं.
तसंच दरवर्षी आम्ही रक्तदान शिबिर घेतो आणि प्रत्येक वर्षी काही ना काही कुठल्या तरी संस्थेला मदत करायची.
हं. हं.
भले अवनी संस्थेलासुद्धा आम्ही मदत केली होती, बालकल्याण संकुलला तर करत होतो, आता थोडेफार कमी झाले.
हं.
म्हणजे प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या संस्थेला काहीतरी मदत करायची, हे आमचं धोरण आहे.
हं. हं.
यावर्षी आम्ही मंडळातर्फे स्मशानभूमीवर हात धुवायला आणि पाय धुवायला तिथं चाव्या आहेत, पण ते आता ते मोडखळीस आले आणि काय झाली, चावीवरती सोडली की खाली पाणी अंगावर उडतंय वगैरे असं.
हं. हं. हं, हं,
त्यासाठी आम्ही वॉश बेसिन, स्टीलचं वॉश बेसिन यावर्षी बसवतो आहे तिथं.
हं.
तसेच आम्ही हायस्कूलमधील मुलांनासुद्धा दत्तक घेऊन, काही मुले दत्तक घेऊन त्यांचा खर्चसुद्धा केलेला होता.
हं. वाह! खरंच कौतुकास्पद आहे. यावर्षी आपण कशाप्रकारे गणेशोत्सव साजरा करतोय?
गणेशोत्सव आमचा हा पारंपरिकच असतो आहे.
गणपतीची मूर्ती आमची 7.25 फूट उंचीचीच असते आणि ती पूर्णपणे शाडूची असते. दररोज आरतीची टायमिंग ही चुकत नाही.
हं.
दररोज 8 वाजता म्हणजे 8 वाजता शार्प आरती होते. भले कितीही मोठा पाहुणा जरी आम्ही सांगितला असेल किंवा येणार असेल आणि तो जर 8 वाजता आला नाही आरतीला, तर त्या दिवशी तिची आरती चुकली, पण मंडळाची आरती चुकत नाही.
वाह!
भाविकांसाठी आम्ही ते 8ला म्हणजे 8ला आरती चालू करायची.
हं.
कुठल्याही पाहुण्याची वाट बघितली जात नाही आपल्या इथं.
हजारो भाविक त्यासाठी उपस्थित असतात.
वाह!
सांगण्यासारखं म्हणजे दररोज सांस्कृतिक कार्यक्रम आमच्याकडे असतात.
हं.
10 दिवस कालपासून कार्यक्रम चालू झाले आमचे.
हं.
10 दिवसापर्यंत सांस्कृतिक कार्यक्रम दररोज 4 ते 7, 8ला आरती असते, त्यामुळे 7ला कार्यक्रम बंद होतो.
हं. हं.
8:30ला परत दुसरा कार्यक्रम ते 10 वाजेपर्यंत.
हं.
असे दररोज सांस्कृतिक कार्यक्रम असतात आणि ते सांस्कृतिक कार्यक्रम असे म्हणजे भजन आणि भावगीत, भक्तिगीतांचेच कार्यक्रम असतात मोठे मोठे.
बरं.
पण हे मला असं सांगायला आनंद वाटेल की तिथं पब्लिक असं आम्ही स्वतःहून आम्ही म्हणणार आहे, आमचं जर मंडळ म्हणजे वर्गणी मागत नाही, त्यामुळे त्यांना मानधन आम्ही त्यांच्या लायकीचं मानधन आम्ही देऊ शकत नाही.
हं. बरोबर.
पण इतकी मोठे मोठे ते कार्यक्रम करणारे लोक आहेत, पण ते मानधनासाठी येत नाही, तर तिथं मला कार्यक्रम करायला पाहिजे म्हणून येतात.
वाह!
त्यासाठी आम्ही आता त्यांची सोय स्टेज वगैरे घालून केलेली असते, साऊंड वगैरे सगळे तयार असते.
हं.
फक्त ती येतात, कार्यक्रम करतायत आणि जातात. आम्ही देईल तेच मानधन घेतात. हे एक मला त्यांचं म्हणजे त्या लोकांचं कौतुक आहे आणि आमचंसुद्धा असं हे कौतुक आम्हाला सुद्धा अभिमान वाटते की बाबा आपल्याकडं माणसं येतात, का येतात, तर तिथं जे भावभक्ती जी तर ती निर्माण केलेली आहे पूर्वीपासून, त्याच्यासाठी पब्लिक तिथं स्वतःहून येते.
वाह! हं. नाही, खरंच हे कौतुकास्पद आहे आणि हे खूप कमी मंडळ आहेत जी पर्यावरणपूरक किंवा पारंपरिक पद्धतीने गणेशोत्सव साजरा करतायत. या आपल्या मुलाखतीनिमित्त तुम्हाला तरुण पिढीला किंवा दुसऱ्या मंडळांना काय संदेश द्यायचा आहे?
संदेश हा असला पाहिजे की व्यसनाधीन न होता, आणि हे डॉल्बी आम्हाला तर वाटतेच की डॉल्बी ही नकोच, तुम्ही पारंपरिक वाद्य वाजवा.
बरोबर.
पारंपरिक वाद्य खूप म्हणजे मस्त वाटतं एकदम.
हं.
पारंपरिक वाद्यात जर विसर्जन मिरवणूक तुमची असेल तर खूप छान वाटते, कारण आम्हाला तसा अनुभव आहे.
हं. हो.
आम्ही प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या, आता यावेळेला करवीर गर्जना ढोल ताशे पथक ती आमच्याकडे आता गेली 6-7 वर्षे तिने चालू केल्यापासून ती आमच्याकडे वाजवतात.
हं.
आमच्याकडे धनगरी ढोल असतात, लेझिम पथक आमचा स्वतःचा आहे, धनगरी ढोल असतात आणि हे पारंपरिक वाद्य म्हणजे ढोल ताशा पथक.
हं. वाह!
त्या डॉल्बीपेक्षा हे जर तुम्ही पारंपरिक पद्धतीनं लेझिम खेळलं तर जितकं तुम्ही डान्स करून व्यायाम होत नाही तेवढा लेझिममध्ये व्यायाम होतो.
खरं आहे.
तर तुम्ही हे डॉल्बी, आम्ही तर म्हणतो की डॉल्बीच नकोच, त्याचे दुष्परिणाम फार आहेत.
बरोबर.
लेझरचे तर आता दुष्परिणाम आपण प्रत्येक वेळेला पेपरवाले म्हणतायत, मीडियावाले म्हणतायत तुम्ही हे करू नका, सगळे डॉक्टर्स लोक सांगतायत. परवा तर ते एक आपल्या राजारामपूरले डॉक्टर आहेत जोगळेकर, त्यांनी अमेरिकेतून एक व्हिडिओ पाठवला.
हं.
ते कॉन्फरन्सला गेले होते आणि तो व्हिडिओ व्हॉट्सअपला आलेला होता, तो आम्ही सगळ्यांनी व्हायरल केला. तर त्यांनी डोळ्याच्या याच्यावर तिथं त्यांची कॉन्फरन्स होती आणि त्यावेळेला तिथंसुद्धा त्यांनी ते त्यांच्या पण लक्षात म्हणजे त्यांनासुद्धा ते कॉन्फरन्स म्हणजे त्यांच्या हे होता, हा विषय होता आणि तो तिथून त्यांनी सांगितलं की हा विषय इथंसुद्धा कॉन्फरन्समध्ये सुद्धा होतोय, तर तुम्ही हे लेझर वापरू नका.
हं.
पण
तर गणपतीचे एक आमच्या वैशिष्ट्य म्हणजे भाविक तिथं नारळ प्रसाद म्हणून तोरण अर्पण करतात.
हं.
साधारणतः 2 ते 2.5 ट्रक ते जमा होतात 40,000च्या आसपास.
वाह!
त्यातले आम्ही 15,000 ते येणाऱ्या भाविकांना आता प्रसाद म्हणून दिला जातो आणि राहिलेल्यामधून आम्ही त्याचा खर्च उत्सवाचा भागवला जातो.
हं. हं. वाह!
त्याचप्रमाणे सुवर्ण अलंकारसुद्धा वाहिले जातात आणि चांदीचे अलंकार पण आता भरपूर आहेत लोकांनी वाहिलेले.
हं. हं, हं. धन्यवाद तुम्ही इथं आलात, एवढा वेळ दिलात तुमचा, एवढी चांगली माहिती दिली, तुमच्या मंडळाचा प्रवास आणि कशाप्रकारे तुम्ही पर्यावरणपूरक पारंपरिक पद्धतीने गणेशोत्सव साजरा करताय हे सांगितलं. मला वाटतं की नक्कीच याचा आदर्श इतर मंडळंसुद्धा घेतील. सो तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हाला गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
आपल्यालासुद्धा शुभेच्छा, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. आणि कोल्हापूरकर, हे होते श्री छत्रपती संभाजीनगर तरुण मंडळ मंगळवार पेठ कोल्हापूरचे संचालक अमर बागल आणि खजिनदार किशोर यादव. तुमच्या दोघांचं परत एकदा खूप खूप आभार. आणि कोल्हापूरकर, ऐकत राहा 90.4 Mango FM. तुमच्या सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. Stay tuned Kolhapur.
गुणगान तुझे ओठांवर राहू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे रे. नाथांचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.